क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या देशाला संविधान लागू होऊन सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, ही आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज आम्ही, मी आणि माझा मुलगा असंच बाहेर आलो होतो. त्याला आज शाळेमध्ये बक्षीस पण मिळालेलं आहे. भाषणामध्ये सर्वापेक्षा चांगलं भाषण केल्यामुळं त्याला आज बक्षीस पण शाळेमध्ये चांगलं मिळालेलं आहे. आणि तसंच त्या आनंदामध्ये मुलाला म्हणलं की पप्पा, आपण एक नवीन ब्रिज झालेला आहे ते बघून येऊ का. तर एक चिंचवडला एक ब्रिज झालेला आहे, तर ते ब्रिज बघण्यासाठी आलो आहे आम्ही. दोघंजणच आहे. बघू शकता तुम्ही हे ब्रिज, इकडं पूर्ण पाणी आहे, दुसरी साईड आहे ब्रिजची. आणि आज गाडी पण घेऊन आलो इकडं. त्याची इच्छा होती की बाहेर यायची, गाडीवर मस्तपैकी फिरायचं. ही आपली गाडी. गाडीवरती पण आपण असं लोगो काढलेला आहे आपल्या सगळं असं चॅनलचं. आणि मस्त एन्जॉय झाला पिल्याचा आज. बिस्किट राहू दे की मध्येच. तुझं ते पॅकेट दाखव पिल्या, तुला भेटलेलं बक्षीस. अलीकडे अलीकडे, इकडून ये, इकडून ये. गाड्या त्या खिशातली घे माझ्या चावी. ह्या खिशात आहे चावी. इकडच्या इकडच्या नाही तर कॅमेरा आहे आहे का? थांब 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 थांब, तुला जमणार तसं काढायला. थांब, तुला दाब, आता दाब. असं दाबायचं नाही, असं धर. मित्रांनो बघू शकताय, हे त्याला शाळेमध्ये गिफ्ट भेटलेलं आहे. बरेच काही वस्तू आहेत मध्ये पॅ पॅकिंगच भेटलेलं आहे.
आणि खेळामध्ये पण आहे ना हा फर्स्ट क्रमांक बऱ्याच खेळामध्ये आलेला आहे शाळेमध्ये. त्याचं पण स्पोर्ट डेमध्ये पण आला झालं, रनिंग ते बेडूकुडी बरंच त्याचं कौतुक झालं शाळेमध्ये आज. आणि भाषण पण बाबासाहेब आंबेडकरावर घेतला होता, खूप छान भाषण पण म्हणला. त्या भाषण पण त्यांनी यूट्यूब चॅनलला अपलोड करणार आहेत. त्यांचं एक शाळेचं चॅनल आहे, त्या चॅनलवर अपलोड करणार आहेत. अलीकडे रे, तरी तुम्हाला पण मी दाखवतोच त्याचं भाषण.
म्हणून
वरी कर ते बिस्किट पण त्याच्यात ठेव. अलीकडे ये, तो अलीकडे ये, तो अलीकडे ये. गाड्या येऊल्या आता. थांब थांब, लावू नको आता. तिथं दाब, पुढचं खटका दाब. हम्म, उगं दाबायचं बटन. हम्म, दाब आता. हा, उगं बटन हे करायचं. सोड, थांब थांब, सरक. तसं दाबायचं राही ना, तसं दाबायचं नसते. सरक, बोट हे चिन्ह ते बघ. तर मित्रांनो, तुम्हाला लोकेशन कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसं वाटला. ए रे पिल्या, तसंच बघू ता. तेरी यादों की चादर उडे.
जंगल तेरी रात गुजर जाती है.
कसा काय म्हणला मित्रांनो ब्रिज. आज सुट्टी असल्यामुळे नगर बाहेर फिरायला भेटला नाही, नाहीतर ते पण येणं होत नाही. इकडे पिल्या
पण
बघ, खाली कसं आहे ते बघ. पिल्या इकडं होय, तिकडे बघू नको.
एका दिवशी आता आपण सगळे जीवत काय, मम्मी, तू, मी, परी.
नदी.
बघू शकता मित्रांनो नदी. पलीकडे एक ब्रिज आहे, तिकडून पण येतात जातात गाड्या. आणि खाली पाणी ते खराब झालं, पिंपरीमध्ये जाते ते. चल ये. बघ पिल्या चिंचा किती लागल्या आता झाडाला. त्याला हात लावू नको, आली कोणी आहे. घरी मम्मी वाट बघत असेल. मग असेल अकरा वाजता यांनी आणायचे, बारा वाजल्यात. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.